नमस्कार मंडळी, मी स्वाती गुरव आणि तुम्ही मला पाहत आहात माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वाती हिलिंग जर्नी. दरवर्षीप्रमाणे यंदाही कोकणाची अस्सल चव, संस्कृती आणि परंपरा घेऊन कोकणा Konkan Mahotsav भाईंदरमध्ये सजली आहे.
जागर देवीच्या आशीर्वादाने सुरू झालेला हा महोत्सव माणुसकी, श्रद्धा आणि कला याचा सुंदर संगम आहे. तर चला मग बघूया काय खास आहे यावर्षी. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हालाही आयडिया येईल की या इकडे या वर्षी कोणते कोणते स्टॉल्स लागले आहे, काय काय पारंपरिक नृत्य, अ, सोहळा, डान्स, हे सगळे मीन्स खूप काही देवीचा गोंधळ, हे सगळं होणार आहे यावर्षी इकडे. तर मी तुम्हाला डिटेल्स पण पाठवणार आहे, तर तुम्हाला आयडिया येईल की तुम्हाला की कधी व्हिजिट करायला हवं. मी सिक्स्टीन्थ नोव्हेंबरपर्यंत हा महोत्सव सुरू राहणार आहे. तर चला आता सुरुवात करूया आपल्या या ब्लॉगला. आणि आज आहे पहिला दिवस, म्हणजे मी पहिल्याच दिवशी या कार्यक्रम म्हणजे महोत्सवमध्ये अटेंड झाली आहे तुमच्यासाठी. तर आज होणार आहे देवीची पूजा, आरती व पालखी. उद्घाटन पण आजच होणार आहे आणि मी तर पोहोचली आहे बरोबर वेळेवर. देवीची पूजा आरती झालेली आहे आणि आता पालखी निघाली आहे देवीची. आणि हे तुम्ही पाहत आहात उद्घाटन उद्घाटन होत आहे. मग आपल्याला मीन्स उद्घाटन झाल्याबरोबर भजन होणार आहे इथे. आणि नंतर चिल्ड्रन्स अकॅडमी भजन मंडळ कर्नाटक यांच्याकडून ही एक प्रोग्राम आयोजित होणार आहे. श्याम कीर्तन होणार आहे इथे. म्हणजे आजच्या दिवसाला फर्स्ट डेला हे सगळे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. आपले माननीय नगरसेविका सौ नीलम धवन यांच्या हातून उद्घाटनची सुरुवात झालेली आहे. म्हणजे या कोकण महोत्सवची आजपासून सुरुवात झालेली आहे. तर चला मग बघूया इथे कोण कोणते स्टॉल्स लागलेले आहेत आणि गेम झोनमध्ये काय काय आहे आणि नेक्स्ट डे पासून काय काय प्रोग्राम आयोजित होणार आहे. आप-, आपण सगळी डिटेल्स मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. बस तुम्ही या व्हिडिओच्या एंड पर्यंत माझ्याबरोबर राहा. Konkan Mahotsav म्हणजे आगरी फूड आणि कोकणी फूड नाही असणार असं तर होऊ शकत नाही. आणि हे बघा कोंबडी वडे with chicken thali, mutton thali, fish thali, solkadhi, जवळा फ्राय म्हणजे चिकन फ्राय, पोटा फ्राय, सगळे पदार्थ आणि रसी म्हणजे चवीदार आणि झणझणीत. तुम्ही कॅमेरामध्ये हे डिश बघूनच मला माहिती आहे तोंडात पाणी येणार आहे, माझ्याही आले आहे. स्टॉल्स एकदम नीट अँड क्लीन आहे आणि एक स्टॉल्स नाही, खूप प्रकारचे स्टॉल्स आहेत.
महाराष्ट्रीयन स्टॉल्स, दिल्लीची कुल्फी आणि जर तुम्हाला महाराष्ट्राची झणझणीत चव म्हणजे बोलतात ना, माझ्याच तोंडात पाणी येत आहे. महाराष्ट्राची झणझणीत चव घ्यायची असेल ना, तर हा महोत्सव तुमच्यासाठी. एवढंच नाही, कोणाकोणाला महाराष्ट्रीयन फूड जर आवडत नसेल तर चायनीज, राज राजधानी, गुजराती सगळे स्टॉल्स इथे लागलेले आहेत. तर प्रत्येकाचा म्हणजे चवीचा इथे विचार केलेला आहे. तर तुम्ही ऑफकोर्स इथे सगळे विजिट व्हिजिट करू शकता. आणि हा बघा आपला उलटा वडापाव. आपण लास्ट टाइम हा उलटा वडापाव कव्हर केलेला होता. तर यावर्षीही तुम्ही उलटा वडापावची चव इथे येऊन घेऊ शकता. आणि मुखवास नसणार असं तर होऊ शकत नाही. प्रत्येक जत्रेमध्ये मुखवास हा मेन स्टॉल असतो. तर इकडे मुखवासाचे ही खूप सारे स्टॉल्स आहेत. आणि जसं मी सांगितलं तुम्हाला, कोकण कट्टा मीन्स आगरी फूड आणि कोकणी फूड, तर इथे धमाल लागली आहे. तर तुम्हाला इकडे खूप सारे स्टॉल्स दिसतीलच. तर प्रत्येक स्टॉलमध्ये जाऊन मला माहिती आहे चव नाही घेऊ शकत. तुमचा जो फेवरेट स्टॉल असेल तिथे जाऊन तुम्ही ट्राय करू शकता. मटण वडे, कोंबडी वडे, खूप सारे इथे स्टॉल आहे. फिश फ्राय, सगळं काही इथे तुम्हाला भेटेल. बस तुमचा उपवासाचा दिवस नसला पाहिजे हा विचार करूनच तुम्ही इथे व्हिजिट करा. वेगवेगळ्या प्रकारचे लोणचं, पापड मीन्स घरगुती लोणचं, अ, घरगुती पापड, त्या पापडामध्ये पण वेगवेगळे प- प्रकार्स आहे. तुम्ही इथे याल ना तर स्टॉल बघीन म्हणजे तुम्ही क- स्वतः कन्फ्यूज होणार आहे की काय कोणती टेस्ट करायची आणि कोणतं लोणचं घ्यायचं या कोणते पापड घ्यायचे. खूप सारे स्टॉल्स इथे आहेत, तुम्हालाही माहीत आहे. जत्रा म्हटल्याबरोबर मीन्स स्टॉल्स, स्टॉल्स, स्टॉल्स आणि शॉपिंग असते यार. आणि ही शॉपिंग करायला म्हणजे ही मीन्स मीन्स ऑथेंटिक शॉपिंग करायला म्हणजे खूप आवडतं आपल्याला. आणि पुरणपोळी आणि मोदक नसणार कोकण जत्रेमध्ये तर असं होऊच शकत नाही. तर मी तुम्हाला सांगते ना, तुम्ही या बस इकडे आणि जे तुमच्या डोक्यात या मनात आहे, जे तुम्हाला खायचं मन करत आहे, ते सगळं तुम्हाला इकडे भेटणार आहे. आणि काही मॉडर्न स्टॉल्स पण तुम्हाला इथे भे बघायला भेटेल. जसे हे गिफ्ट मीन्स तुम्हाला एक मीन्स थोड्याच टायमात तुम्हाला हे सगळे गिफ्ट टी शर्टवरती प्रिंट करून, मगावरती प्रिंट करून, किचनवरती प्रिंट करून सगळं काही भेटेल क्विकली. आणि तुम्ही कोणालाही गिफ्ट पण देऊ शकता. मोहितो पण, मोहितो जसं मी बोलते इथे ऑथेंटिक स्टॉल्सच नाही, मॉडर्न स्टॉल्स पण आहे. आईस्क्रीम, कुल्फी, मोहितो, पान, खूप सारे स्टॉल्स आहे मी इकडे बघितले. तसं तर प्रत्येक जत्रेत असतात, पण खूप आपल्याला जत्रेला जायला खरंच खूप आवडतं. तर स्टॉल्सची इथे काहीच कमी नाही आहे. तुम्ही कोणत्याही स्टॉलवर जाऊन तुमची शॉपिंग करू शकता.
आता आपण वळूया गेम झोनकडे. गेम झोनमध्ये पण एवढे सारे गेम झोन्स आहे ना, आकाश पाळणा is my favourite. ॲडल्टसाठी he game आहे, छोट्या मुलांसाठी ही खूप सारे गेम्स आहे आहेत इथे अवेलेबल. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता. तर तुम्ही लहान पोरांनाही घेऊन आलात ना, तर खूप एन्जॉय करणार आहे. एकदम प्रॉपर जी जत्रा बोलतात ना, ती एकदम मस्त इथे जत्रा लागलेली आहे. तर मिस करू नका. सोळा तारीखपर्यंत ही जत्रा आहे आणि तुम्ही जेव्हा पण अटेंड करणार ना, तेव्हा काही ना काही रात्रीचे इथे प्रोग्राम्स आयोजित केलेले आहे. जसं सोलो सोलो व ग्रुप डान्स, महिलांचा नृत्य, बाळ्या डान्स, देवीचा गोंधळ, ऑर्केस्ट्रा होणार आहे, महिलाचा हळदी कुंकू होणार आहे तेरा तारीखला आणि पैठणीचा गेमही होणार आहे, दशावतार होणार आहे चौदा तारीखला. खूप काही मीन्स मी तुम्हाला एक जो पॅम्पलेट आहे ना त्याची मी स्क्रीनशॉट काढून तुम्हाला इथे एंडिंगला दाखवेन. त्या प्रकारे तुम्ही येऊ शकता इथे. आणि हे बघा, हे मीन्स गेम्स आपण मॉलमध्ये जाऊन जेवढे गेम्स खेळतो ना त्यापेक्षा यार इकडे येऊन हे पन्नास पन्नास रुपयाचे गेम्स खेळायला ना आरामात खेळू शकतो आपण ना. मॉल्समध्ये आजकाल मीन्स हजार हजार रुपये टाकतो यार. मी रिक्वेस्ट करीन, तुम्ही जर मॉलमध्ये गेममध्ये पैसे टाकत असेल ना तर इकडे येऊन तुम्ही यार पन्नास पन्नास रुपये टाका आणि खेळा आणि एन्जॉय करा आणि त्यांचीही हेल्प करा आणि तुमच्या लहान पोरांनाही या गेम्समध्ये इन्व्हॉल्व करा, कारण का व्हिडिओ गेम्स ह्या सगळ्या गेम्सपेक्षा ना या गेममध्ये खूप एन्जॉयमेंट आहे, मज्जा आहे, आठवणी आहे.
कोकणी पदार्थ, लोककला आणि Jagr Devi चा आशीर्वाद सगळं अप्रतिम. तर तुम्ही नक्की भेट द्या.